नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील किनी इथं तक्रारदाराचे सम्राट फूड नावाचे हॉटेल आहे. दिनांक 15 मार्च रोजी अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती कीर्ती देशमुख यांनी तक्रारदार यांच्या सम्राट फूड हॉटेलमध्ये तपासणी करून अन्नाचे नमुने घेतले होते. सदरबाबत कोणती कारवाई न करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे 1 लाख रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती 70,000 रुपये लाचेची मागणी केली होती. ठरलेल्या लाचेतील रकमेचा पहिला हप्ता 25,000 रुपये स्वीकारताना अन्न औषध प्रशासन कार्यालय कोल्हापुरातील अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती कीर्ती देशमुख यांच्या राहत्या घरातील पार्किंगमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पकडले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक सरदार नाळे, पोलीस उपनिरीक्षक संजीव बंबरगेकर, सहाय्यक फौजदार भंडारे, पोलीस हवालदार सुधीर पाटील, महिला पोलीस कर्मचारी पूनम पाटील यांच्या पथकाने केली. त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांचे मार्गदर्शन लाभले.